नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे धर्मनगरमधून. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या 84 वर्षीय श्रीमती इंदुमती श्रीधर मगदूम यांना आचार्यरत्न धर्मसेन मुनी महाराज यांनी दिनांक 15 फेब्रुवारी रोजी नियम सल्लेखना दिली आहे. आज 15 दिवस झाले आहेत. सध्या त्या धर्मनगर चिपरी इथं आहेत. गेली 30 वर्षापासून त्या धर्मसेवेत कार्यरत आहेत. आचार्य श्रींच्या समवेत दिल्ली, शिकोहपूर या ठिकाणी चातुर्मास झाला आहे. आचार्य रत्न बाहुबली महाराज, आचार्य धर्मसेन, आचार्य जिनसेन, आचार्य कुलरत्नभूषण, आचार्य सूर्यकांत सागर सहसंघ, मुनिश्री उत्तम सागर महाराज, त्याचप्रमाणे आर्यिकारत्न 105 जिनदेवी माताजी सहसंघ, आर्यिकारत्न मुक्तिलक्ष्मी माताजी यांच्यासह बालब्रह्मचारी अनिल ठिकणे, बालब्रह्मचारी तात्याभैया नेचकर यांचे सानिध्य आणि धर्मोपदेश लाभले. त्या सन्मती संस्कार मंच सांगलीचे संघटक, शांतिविद्याचे कार्यकर्ते, हातकणंगले तालुका कृषी असोसिएशनचे संचालक, वीर सेवा दलाचे माजी संघनायक सुरेश श्रीधर मगदूम आणि सुरेखा बरगाले जयसिंगपूर, निर्मला पाटील कुंभोज, सुनील श्रीधर मगदूम यांच्या त्या मातोश्री होत.